कामावरून यायला ना मला 8-8:30 होतात. मी सुटते 6 वाजता, पण हे जे ट्रॅफिक आहे ना, या ट्रॅफिकमध्येच मला 1-1.5 तास जातो. आज चक्क मला 1 तास पूर्ण या ट्रॅफिकमध्ये थांबावं लागलं आणि 3-4 मिनटाच्या रस्त्यासाठी हे एवढं ट्रॅफिक लागलं होतं. म्हणजे एक पायी चालत गेलो तो 10 मिनटात पोचू, गाडीवरती 3-4 मिनटात, इतकं ट्रॅफिक असतं. आणि घरचे उगाचच म्हणत असतात किती वेळ लागतो हिला यायला, 8 तासाच्या शिफ्टला ही बाई 12 तास करून येते. घरी आल्याच्या नंतर उद्याच्या डब्याची तयारी सगळ्यात आधी केली, म्हणजे स्वयंपाक पहिला बनवला आणि मग उद्याच्या डब्याची तयारी, म्हणजे भाज्या साफ करून ठेवणं. आणि कोथिंबीर आणली होती मी मार्केटला जाऊन, तर मग कोथिंबीर पण साफ लागलीच करून ठेवली, कारण असं फक्त भाज्या साफ करण्यासाठी ना मला काही वेळ मिळत नाही. आणि सकाळी मी आज म्हणजे हा दुसऱ्या दिवशीचा vlog आहे, टिफिनवाल्यांसाठी मोडाची आमटी बनवली होती. आमटी म्हणजे एकत्र रस्सा भाजी, आणि आमच्यासाठी बनवली होती पालेभाजी, तांदळाची भाजी. टिफिनवाल्यासाठी तांदळाची भाजी दिली नाही, कारण सध्या तरी तांदळाची भाजी 20 रुपयाला झाली आणि ती काय परवडत नाही त्यामुळं. आणि तुम्हाला vlog आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. पूर्ण vlog शूट करायला मला काही वेळ नाही मिळत, कारण खूप घाई गडबड असते सध्या तरी माझी. आता सध्या सकाळचे माझ्याकडे 3 टिफिन आहेत, ते आवरून घेते.
आज घरातून निघायला उशीर झाला. आज आहे शनिवार. शनिवार असला की मी एकटी निघते आणि एकटी निघते म्हणजे संध्याकाळी एकटी निघते, सकाळी सोडायला सोबत असतात, त्यामुळे मी उशिरा निघते सकाळीच, म्हणजे संध्याकाळी उशिरा. या नदीला पाणी सोडलं, कसं जायचं? अरे बापरे, चला लवकर. तर असं रोज जीव धोक्यात घालून गेल चालल्यासारखं पुण्यात असून पण आमची कंडिशन आहे. पण ही गाडीवाल्यांची चूक आहे, ह्यांना मी 10 वेळा म्हटलं या नदीवरून नाही यायचं. पुलाला पाणी टच व्हायला आलंय, बघू शकता, नाही यायचं इकडून. हा पूल बघू शकता किती धोकादायक आहे. पण माझ्या नवरदेवांसारखे काही हुशार महाभाग आहेत जे दुसरा पूल ऑप्शनल असताना पण त्यांना याच पुलावरून जायचं असतंय. तर आज पुरता एवढाच vlog. आता डेली vlog अपलोड करायचा पूर्ण प्रयत्न करेन, कारण कसं होतंय ना की मी डेली vlog अपलोड नाही करत, त्यामुळं माझे व्ह्यूज डाऊन व्हायला लागलेत, माझ्या vlogला व्ह्यूज यायचे बंद झाले, तर त्यामुळं तर प्रयत्न करेन. आता कामाला पोहोचलेली आहे. मी उद्या मी एक टायमिंग फिक्स ठेवते आणि त्यावेळेला मी vlog अपलोड करायचा प्रयत्न करत जाईन. बघते मॅनेजमेंट कसं होतंय. तुम्हाला vlog आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आज पुण्यामध्ये खूप छान पाऊस पडतोय कालपासूनच, आणि आज तर खूप भारी ढगाळ वातावरण आहे. तर चला, बाय बाय.